हॅलो फ्रेंड्स, मी अदिती मोरे. आज तुमच्यासाठी नवीन काहीतरी स्पेशल तंदुरी बनवली आहे आणि ती तंदुरी मी थर्टी फर्स्टला केली होती. व्हिडिओ आज भरपूर दिवसांनी टाकते, दोन तीन दिवसांनी. तर हे मी बघा अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तुम्ही चिकनवाल्याकडे जाल ना तेव्हा त्याला सांगायचं सीना पीस आणि आम्हाला व तंदुरीसाठी हवं आहे. आणि मी हा एक लेग घेतलेला आहे. तर आता हे बघा मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. फक्त मी हे कट लावते कसं तेच तुम्हाला आता दाखवते. धुताना वगैरे व्हिडिओ प्रॉप प्रत्येकाला माहितीच असतं चिकन कसं साफ करायचं वगैरे ते. त्याच्यामुळे ह्याला बघा तीन ते चार कट लावलेत मी. आणि घरीच आपल्याला करायचे, घरच्या घरी तंदुरी फ्राय कशी करतात ती तुम्हाला दाखवणार आहे, अगदी सोपी पद्धत. आणि आता लेगला पण मी दोन दोन फक्त लेगला हे करायचे आहेत आपल्याला, कट मारून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. लेगला दोन्ही साईडनी करायचं आहे. फक्त जे आपण हे घेतले बोनलेसच चिकन आहे त्याला आपण एकाच बाजूने करू करायचं आहे कट. तर आता हे बघा ह्याच्यामध्ये मी मीठ घेते, एक चमचा मीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर हळद, छोटा टीस्पून हळद घेतलेली आहे आणि लिंबाचा रस, एक चमचा लिंबाचा रस बस होतो, म्हणजे अर्ध लिंबू घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे लिंबू आपण व्यवस्थित असं पिळून घेतलं आहे मी आता लिंबाचा रस. आणि आता हे हळद, मीठ आणि लिंबू हे छान असं ह्याला जरासं मॅरिनेट करून दे ठेवायचं आहे. तुम्हाला विचार पडला असेल की हळदी हळद का घेतली आहे, मीठ आणि लिंबू, पण हळदीने कसं जरा एकदम चिकन जेव्हा आपलं खाताना खातो तेव्हा एकदम व्यवस्थित आणि त्याचा जो उग्रस असा वास येतो थोडाफार तो निघून जातो हळदीने, त्यासाठी हे लावलं आहे हळद. आता हे आपण ठेवून द्यायचं आहे दहा मिनटं फक्त. तोपर्यंत आपण जो तंदुरीचं बॅटर आहे मसाला ते बघायचं आहे. त्यासाठी बघा मी एक अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेले आहेत दहा ते बारा पाकळ्या, त्याचप्रमाणे पुदिना, कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या. हे सगळ्याला सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि मी हे बघा दहा रुपयाचं हे दही म्हणजे छोटंसं दह्याचा डब्बा घेतलेला आहे. जास्त दह्याचे यूज नाही करायचं. त्याच्यात लाल तिखट, थोडीशी हळद घ्यायची आता, त्याचबरोबर गरम मसाला टीस्पूनच आहे ते, पण चमचा जरा मी मोठा घेतला आहे. धनिया पावडर, धनिया पावडर घ्यायची आहे.
आणि ह्या तिखालाल घेतलेला आहे, काश्मीरी तिखालाल असतं, हे बघा हे काश्मीरी तिखालाल घेतलेलं आहे. आणि ही पेस्ट आपलं म्हणजे जे बारीक केलेले मी तुम्हाला दाखवलं पुदिना अद्रक लसूण ते पेस्ट बनवलेली ती टाकायची ह्याच्यामध्ये. आणि हा फूड कलर आहे, थोडासा फूड कलर ॲड करायचा आहे. आपल्याला जशी हॉटेलमध्ये भेटते त्याच पद्धतीने ही करायची आहे. आणि कसुरी मेथी ती जराशी क्रश करून ह्याच्यात टाकायची आहे.
उचल उचल ते पडलंय.
आता हे मिश्रण बघा एकत्र करून घ्यायचं आहे सगळं, एकजीव करून घ्यायचं सर्व मिश्रण फेटून व्यवस्थित असं दही आणि ते हे बघा मसाले वगैरे एकत्र झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये हे तेल ओतायचं आपल्याला दोन चम्मच. हे दोन चमचे मी आता ऑइल ॲड केलेलं आहे. आणि आता हे आपण परत एकदा मिश्रण मिक्स करायचं आहे आणि थोडंसं मीठ परत घालून घ्यायचं आहे ह्या बॅटरमध्ये आणि तेही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मॅरिनेट केलेलं लिंबू हळद आणि मिठामध्ये ते आता आपण ह्याच्यामध्ये थोडा वेळ पंधरा मिनटं ते वीस मिनटं आपण ह्याच्यात परत आपण हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे चिकन. जशी अगदी हॉटेलमध्ये असते त्याच पद्धतीने ही तंदुरी होते घरच्या घरी. छान असं आता हे मॅरिनेट होईल. मॅरिनेट करायसाठी आपल्याला हे ठेवायचं आहे आणि जे आपण कट्स दिलेले त्याच्या आतमध्ये पण आपल्याला हे जे बॅटर आहे आपली पेस्ट ती सगळी त्याच्यामध्ये पण व्यवस्थित एकदम छान अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आता त्या तंदूरसारखा फ्लेवर येण्यासाठी हे बघा मी दोन कोळसे ठेवलेले आहेत, गॅसवर गरम करून घेतलेले आहे आणि त्याच्यात हे मी तूप घालून घेणार आहे, साजूक तूप आपलं असतं ते. आणि ह्याला झाकण मारून पंधरा ते वीस मिनटं हे बघा झाकण उपडी ठेवून त्याच्यावर काहीतरी जड वस्तू अशा ठेवायच्या आहे. जड वस्तू अशा ठेवून ठेवायच्या आहेत जड वस्तू हे बघा. आणि आता पंधरा मिनिटानंतर जे आपल्याला जो फ्लेवर आहे तो ह्याच्यात अति उतरलाच असेल तंदूरचा. आता ह्याच्यामध्ये फ्लेवर तर उतरलाच असणार आहे तंदूरचा. आपण कोळशाने स्मोक दिलेला आहे ह्याला.
तर आपण आता हे तंदूर गॅसवर न भाजता, म्हणजे तंदूरमध्ये आता तर तंदूर नाही घरी, मग गॅसवर आपण तवा ठेवायचा आहे. त्याच्यात तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आणि हे आपल्याला बघा असं ठेवून द्यायचं आहे, कारण की ह्याच्यात थोडं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं फ्राय त फ्राय होणार आहे ह्याच्यामध्येच. आणि हा मी नॉनस्टिक तवा आहे हा माझा ब्लॅक कोटिंगचा, त्याच्यात ते चिटकत नाही, करपत नाही, काहीच नाही. आणि ह्याच्यात आता हा मी जी राहिलेली ग्रेव्ही आहे उरलेली ती सगळी लावून घेणार आहे. आणि आता हे तसंच ठेवून आपण चांगलं लो टू मीडियम गॅसवर एकदम हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अलगद हे बघा एक बाजू आपली झालेली आहे. आणि हे बघा आता ही दुसरी बाजू, एक बाजू व्यवस्थित अशी आपली ही शेकलेली आहे. शेकायला पंधरा वीस मिनटं जातात, पण अगदी तंदूरसारखाच फ्लेवर. आणि तंदुरी ही बघा घरच्या घरी तंदुरी आपली बनवून रेडी झालेली आहे. आणि हे साईडला पुदिन्याची चटणी देखील आहे, बघू शकता तुम्ही. आणि चिकन हे छान आपलं असं शिजलेलं आहे. हे बघा जरा देखील तंदूरसारखाच फ्लेवर वगैरे सगळं काय आलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.